नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आपण थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण टायटलमध्ये वाचले, ज्या अपडेट अनुसार आता 1 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या दरात येणार आहे 300 रुपयांची तेजी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 1 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे 300 रुपयांची तेजी. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागला की 1 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात येईल 300ची तेजी आणि ही 300ची तेजी आल्यानंतर 1 तारखेनंतर सोयाबीनचा दर या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग या प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपल्याला सुद्धा या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं याच्यासाठी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडला तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कास्तकार बांधव आहे, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव, त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 1 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या दरात येणार आहे 300 रुपयांची तेजी. पण 1 फेब्रुवारी नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरात येईल या ठिकाणी 300ची तेजी आणि ही 300ची तेजी जर 1 फेब्रुवारी नंतर आली तर मग या तेजी सोयाबीनचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचेल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया तिथं अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या 5200 रुपये प्रति क्विंटलपासून 5500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
आपण बघितलं तर मागच्या 1.5 ते 2 महिन्यात सोयाबीनच्या दरात आपल्याला चांगलीच तेजी दिसली. जर जानेवारी महिन्याचा विचार केला तर ही तेजी आणखीनच जास्त या ठिकाणी आली. पण तुम्हाला सांगतो, ही तेजी अशाच पद्धतीनं कायम राहणार आहे आणि 1 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या दरात कमीत कमी 300ची तेजी येणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 1 तारखेनंतर सोयाबीनचा पुरवठा 30 ते 35% घटणार आहे आणि सोयाबीनची मागणी 20 ते 25% वाढणार आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील खाद्यतेल भारतात आणायला महाग पडते. याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे तो गॅप सोयाबीनच्या दराला 1 फेब्रुवारी नंतर कमीत कमी 300 रुपयांची तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 1 फेब्रुवारी नंतर या तेजीत 5500 ते 5800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न शिल्लक राहतो तो म्हणजे विक्रीचा. तर बघा मित्रांनो, विक्रीचा समर्पक विचार करत असाल तर सोयाबीनचा भाव 6000च्या जवळपास पोहोचला की तिथं 30 ते 40% सोयाबीन विक्री करा, शिल्लक सोयाबीन येणाऱ्या तेजीत विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड हा आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.